Pushpa 2 the rule या मूवीचा एक ट्रेलर आउट झाला आहे आणि एका दिवसातच या ट्रेलरवर जवळपास 64 मिलियन व्ह्यूज आले आहेत. मी या ट्रेलर 0.25 एक्सच्या स्पीडनं बघितला आणि यामधल्या काही असे हिडन डिटेल्स नोटीस केल्या आहेत ज्या की I am sure तुम्ही नक्कीच मिस केल्या असतील. So without wasting any more time, let's get start. या सीनमध्ये आपण पाहतो की इथे भंवर सिंग नदीमध्ये आंघोळ करतोय आणि त्याचा रेडिओ, त्याचे कपडे आणि त्याचे सामान इथे आपल्याला बाहेर दिसते. पार्ट 1 मध्ये तुम्हाला आठवतच असेल की पुष्पा भंवर सिंगचे कपडे काढतो आणि यालाच एक सिनेमॅटिक रेफरन्स देताना मेकर्स आपल्याला या मूवीमध्येही भंवर सिंगची एंट्री ही विना कपड्याची दाखवतील. डिटेल नंबर 2, इथे हा मंत्री पुष्पाबद्दल बोलत आहे आणि या सीनमध्ये आपण इथे पाहतो की पुष्पाचे लोक हे एवढे मोठे पैसे सोफ्यामध्ये लपवत आहेत. जसे की आपण पार्ट 1 मध्ये बघितलं होतं, पुष्पा हा लाल चंदनाला लपवण्यासाठी वेगवेगळ्या आयडियाज ट्राय करत होता आणि हा सीन पण तसंच काहीतरी आहे, कारण ओव्हरऑल हा पण काळा पैसा आहे हे आपल्या सर्वांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. आणि इथे पुष्पाच्या गाडीवर आपण इथे एक त्याचा ट्रेडमार्क सुद्धा पाहतो, जो की ट्रेलरच्या बऱ्याच सीनमध्ये आपण समोर सुद्धा बघितलेला आहे. आणि त्यानंतर लगेचच आपण हा सीन पाहतो जो की जपानचा दिसत आहे आणि इथे पुष्पाच्या लोकांच्या हाती पुष्पाच्या ब्रँडचा सिम्बॉल आपण इथे पाहतो. या मूवीचं नावच आहे पुष्पा the rule आणि बेसिकली त्यामुळेच आपल्याला इथे पुष्पाची एक वेगळीच हवा दाखवलेली आहे. त्याच्याकडे काम करणारे लोक सुद्धा त्याचे फॅन झालेत आणि त्याची स्टाईल कॉपी करतायत. डिटेल नंबर नेक्स्ट, या सीनमध्ये आपण इथे पुष्पाला पोलीस स्टेशनमध्ये जाताना पाहतो आणि त्याच्या लोकांच्या हाती इथे पैसे आहेत, जसे की पार्ट 1 मध्ये हे भंवर सिंगला द्यायला गेले होते तसेच पैसे. समोरच आपल्याला भंवर सिंग सुद्धा दाखवला जातो. आता प्रश्न नेमका हा आहे की पुष्पा परत भंवर सिंगकडे पैसे घेऊन का आलाय? मेकर्सने हा ट्रेलर अगदी हुशारीने कटआउट केलाय, कारण की हो 3 वर्षापासून ऑडियन्स या मूवीची वाट बघतायत आणि सर्व काही ट्रेलरमध्ये सांगायला हा काही बॉलिवूडचा सिंगम 3 नाहीये. या सीनमध्ये इथे लाल चंदनाचा एक पूर्ण ढेर केलेला आहे आणि पुष्पा इथे उभा आहे. जसं की आपल्या सर्वांना माहिती की पुष्पाच्या जर्नीची सुरुवात ही साधारण कामगारापासून झाली आहे आणि पुष्पाचा असलेला रूल, दहशत आणि हवा आपल्याला या सीनमधून कळते. सोबतच या मूवीमध्ये आपण श्रीवल्लीवर जास्त फोकस पडताना पाहतो, त्याबद्दलही मी समोर या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्याआधी चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. नेक्स्ट डिटेल येते या सीनपासून, जिथे आपण पाहतो की पुष्पाच्या अंगावर साडी आहे आणि काही लोक इथे पुष्पाला मारतायत. तर या ठिकाणी या व्यक्तीचा इथे चेहरा नीट लक्षात ठेवा आणि समोरच्या सीनमध्ये आपल्याला इथे एक व्यक्ती दिसतोय की ज्याचा लुक नक्कीच पुष्पाच्या या लुक सारखा आहे. हा व्यक्ती तोच आहे जो की आपल्याला पुष्पाला मारणाऱ्या गँगमध्ये दिसला होता आणि याचाच बदला म्हणून पुष्पाने या व्यक्तीचा असा अवतार केला असेल. या जापानच्या सीनमध्ये काही लोक इथे पुष्पाला मारतायत आणि थोड्या वेळानंतर आपण पुष्पाच्या अंगामध्ये हे जॅकेट पाहतो जे की आधी त्याने घातलेलं नव्हतं आणि हेच सेम जॅकेट इथे या व्यक्तीच्या अंगावर आहे. यात जॅपनीज लोकांसोबत फाईट करून पुष्पा एकाचं जॅकेट त्याच्या अंगात घालेल. त्यानंतर पुष्पा या सीनमध्ये बोलतो की चाराना हो या आठाना, पुष्पा कुछ भी नाही छोडता. आणि सरळ सरळ हा सीन आपल्याला KGFचा पोलीस स्टेशन सीन आठवून देतो. जसं की रॉकीने त्याच्या एका सोन्याच्या बिस्किटसाठी अख्खं पोलीस स्टेशन जाळून टाकलं होतं, आता तसंच काहीतरी आपल्याला इथे सुद्धा पाहायला मिळू शकते.
या जॅपनीज लोकांनी पुष्पाला हलक्यात घ्यायचा प्रयत्न केला असेल आणि मारून टाकायचा प्रयत्न केला असेल. नंतर या सीनमध्ये आपण लाल चंदनाच्या लाकडावर कोणाला तरी जाळताना पाहतो. आता इथे नेमकं कोणाला जाळतायत? ट्रेलरमध्ये श्रीवल्लीवर जरा जास्त फोकस टाकलाय, पण या मूवीमध्ये खरंच श्रीवल्ली आपल्याला मरताना दाखवणार आहेत का? तर याचं उत्तर आहे नाही, कारण या मूवीची रायटिंग केली आहे सुकुमार यांनी, नाही की बॉलिवूडच्या रोहित शेट्टीनी आणि ओम राऊतनी. तर मग या सीनमध्ये इथे नेमकं जाळतायत कोणाला? पुष्पाने पार्ट 1 मध्ये मंगल सिनूच्या बायकोच्या भावाला मारलं होतं आणि याचाच बदला म्हणून मंगल सिनूने पुष्पाच्या आईला मारलं असेल. आणि हेच एक मेन रिझन असू शकते या मूवीमध्ये पुष्पाचं फायर नाही तर वाईल्ड फायर बनण्याचं. या होत्या या मूवीबद्दलच्या काही Interesting डिटेल्स ज्या मला ट्रेलरमध्ये सापडल्या. जर तुम्हाला एखादी डिटेल लक्षात आली असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra.